नमस्कार, आपणा सर्वांचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. मी आर्या, आर्या समीर साडेकर. आज जाणता राजा महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आपल्या महात्मा गांधी विद्यालय श्रावण नंबर 1च्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. या निमित्ताने प्रथम शिवछत्रपतींच्या प्रतिमेचे पूजन होईल. यासाठी शालेय स्वराज्य सभेचे मुख्यमंत्री माननीय हर्षदा वेदरे, उपमुख्यमंत्री माननीय लिसा, तंत्र शिक्षण मंत्री जयेश घाडी, व्यवस्थापन मंत्री प्राची परब, शिस्तमंत्री सप्तमी शिरवणकर, तसेच मुख्याध्यापक व सर्व शिक्षक वृंद आणि माता पालक संघाचे सदस्य माननीय दिव्यांका दीपेश परब, माननीय दीपेश परब, माननीय अण्णा पवार या सर्वांनी विचार मंचावर यावे.
सर्व मान्यवरांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्याची विनंती करते. प्रतिमेला पुष्पहार माननीय हर्षदा वेद्रे यांनी अर्पण करावा. दीपप्रज्वलन माननीय अण्णा पवार यांनी करावे. तसेच माननीय अमित पवार सर यांनी करावे. व माननीय सुषमा घोगळे यांनी करावे. धूपप्रज्वलन माननीय सप्तमी शिरवणकर यांनी करावे. तसेच माननीय जयेश घाडी यांनी करावे. सर्व मान्यवरांनी स्थानापन्न व्हावे. यानंतर शौर्य पदयात्रा खालची परबवाडी, वरची परबवाडी, दळवीवाडी, घाडीवाडी, पुजारेवाडी, ग्रामपंचायत श्रावण, बौद्धवाडी, बाजारपेठ आणि पुन्हा शाळेकडे अशी निघेल. तरी सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय शिस्तबद्ध पदयात्रेत सामील व्हावे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा हर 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 हर
विजय असो. विजय असो. विजय असो. महादेव. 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 जय भवानी. जय भवानी. जय भवानी. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
थांबा पुढे.
गणपती शिवाजी महाराजांचा गणपती शिवाजी महाराजांचा
आवाज.
विजय असो.
गणपती शिवाजी महाराजांचा गजाश्वपती शिवाजी महाराजांचा गजाश्वपती शिवाजी महाराजांचा गजाश्वपती शिवाजी महाराजांचा जाणता राजा शिवाजी महाराजांचा जाणता राजा शिवाजी महाराजांचा जाणता राजा शिवाजी महाराजांचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
राजनीती धुरंधर शिवाजी महाराजांचा राजनीती धुरंधर शिवाजी महाराजांचा राजनीती धुरंधर शिवाजी महाराजांचा महाराजाधिराज शिवाजी महाराजांचा महाराजाधिराज शिवाजी महाराजांचा महाराजाधिराज शिवाजी महाराजांचा सिंहासनाधीश्वर शिवाजी महाराजांचा सिंहासनाधीश्वर शिवाजी महाराजांचा सिंहासनाधीश्वर शिवाजी महाराजांचा अष्टप्रधानी शिवाजी महाराजांचा
विजय असो. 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 विजय असो.
परसू.
महाराजांचा अष्टवधानी शिवाजी महाराजांचा जय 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 शिवाजी. जय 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 भवानी. जय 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 शिवाजी. जय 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 भवानी. जय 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 शिवाजी. जय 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 भवानी. विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. विजय असो. विजय असो. महाराजांचा
विजय असो.
विजय असो.
आणि घर आले की
जय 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 भवानी.
खाली येऊन थांबा, आता इथे उतरच नको, थांबा.
जय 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 भवानी. जय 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 शिवाजी. जय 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 भवानी.
छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो. विजय असो. विजय असो. जय शिवाजी. जय भवानी. जय शिवाजी. जय भवानी. जय शिवाजी. जय भवानी. स्वराज्य हक्काच्या राजांचा विजय असो. स्वराज्य हक्काच्या राजांचा विजय असो. स्वराज्य हक्काच्या राजांचा विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. गणपती शिवाजी महाराजांचा विजय असो. गणपती शिवाजी महाराजांचा विजय असो. गणपती शिवाजी महाराजांचा विजय असो. गजानपती शिवाजी महाराजांचा विजय असो. गजानपती शिवाजी महाराजांचा विजय असो. गजानपती शिवाजी महाराजांचा विजय असो. जाणता राजा शिवाजी महाराजांचा विजय असो. जाणता राजा शिवाजी महाराजांचा विजय असो. जाणता राजा शिवाजी महाराजांचा विजय असो. राजनीती धुरंधर शिवाजी महाराजांचा विजय असो. राजनीती धुरंधर शिवाजी महाराजांचा विजय असो. राजनीती धुरंधर शिवाजी महाराजांचा विजय असो. महाराजाधिराज शिवाजी महाराजांचा विजय असो. महाराजाधिराज शिवाजी महाराजांचा विजय असो. महाराजाधिराज शिवाजी महाराजांचा विजय असो. सिंहासनाधीश्वर शिवाजी महाराजांचा विजय असो. सिंहासनाधीश्वर शिवाजी महाराजांचा विजय असो. सिंहासनाधीश्वर शिवाजी महाराजांचा विजय असो. अष्टावधानी शिवाजी महाराजांचा विजय असो. अष्टावधानी शिवाजी महाराजांचा विजय असो. अष्टावधानी शिवाजी महाराजांचा विजय असो. जय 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 शिवाजी. जय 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 भवानी. जय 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 शिवाजी. जय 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 भवानी. जय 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 शिवाजी. जय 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 भवानी. जय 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 शिवाजी. जय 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 भवानी. जय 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 शिवाजी. जय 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 भवानी. जय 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 शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती.
शिवाजी महाराज की हर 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 हर.
भारताचंच नव्हे, अखिल विश्वाचे मार्गदर्शक आणि आराध्य दैवत आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव आज जगाच्या कानाकोपऱ्यात साजरा केला जातोय आणि विद्यमान ग्रामस्थ मंडळ वरची परबवाडी तसेच यंगस्टार मित्रमंडळ वरची परबवाडी श्रावण यांनी आमची सर्वांची आदर्श शाळा श्रावण विद्यालय नंबर 1 यांना इथे आदराचं निमंत्रण दिलं. आपल्या या प्रेरणेने भरलेल्या आणि ऊर्जेने भरलेल्या अशा ठिकाणी ही सजावट, भव्य दिव्य देखावा आणि ह्या सगळ्या माहोलामध्ये आम्हाला आपली कला सादर करण्याचा संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल सर्वांतर्फे मी या मंडळाचे अध्यक्ष महोदय, त्यांचे सचिव आणि त्यांचे सर्व ग्रामस्थ, सर्व पदाधिकारी, सर्व मान्यवर यांचे लाख लाख आभारी आहे. धन्यवाद.
कोकर सर यांचं स्वागत आणि सत्कार करतायत गावप्रमुख बेलाजी परब काका, अध्यक्ष बबलू परब. धन्यवाद.
विराज.
वाढवायचं आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
नमस्कार. राजा शिवछत्रपती यांच्या चरणी श्रावण नंबर 1 इयत्ता पहिली आणि दुसरी लेझिम पथक मानाचा मुजरा सादर करीत आहे. ठीक आहे, सुरू.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
के लिए तैयार. छत्रपती शिवाजी महाराज को हमारा नमन शुरू. जोर से और जोर से. सिर झुका के हमारा नमन स्वीकार करें. प्रकार पहला तैयार तैयार. प्रकार पहला शुरू कर. एक दो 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 कॉट था एक दो. प्रकार दूसरे के लिए तैयार तैयार. तीन चार एक दो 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 तीन चार कॉट तीन चार. प्रकार तीसरा उत्साह के साथ जोर से और आखिरी सादरीकरण तैयार शुरू करेंगे. शुरू कर. एक दो तीन चार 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 एक दो तीन एक दो तीन चार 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 कॉट थाप एक दो तीन चार. ठीक है, धन्यवाद.
क्लॅप करा.
आम्ही पण येणार.
विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. विजय असो. महादेव महादेव महादेव. जय भवानी, जय भवानी, जय भवानी. विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो. गणपती शिवाजी महाराजांचा विजय असो. गणपती शिवाजी महाराजांचा विजय असो. गणपती शिवाजी महाराजांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. जाणता राजा शिवाजी महाराजांचा विजय असो. जाणता राजा शिवाजी महाराजांचा विजय असो. जाणता राजा शिवाजी महाराजांचा विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. महाराजा शिवाजी महाराजांचा विजय असो. महाराजा शिवाजी महाराजांचा विजय असो. महाराजा शिवाजी महाराजांचा विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. अष्टावधानी शिवाजी महाराजांचा विजय असो. अष्टावधानी शिवाजी महाराजांचा विजय असो. अष्टावधानी शिवाजी महाराजांचा विजय असो. जय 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 शिवाजी. जय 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 भवानी. जय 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 शिवाजी. जय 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 भवानी. जय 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 शिवाजी. जय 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 जय. विजय असो. विजय असो.
विजय असो! विजय असो! विजय असो! गजपती शिवाजी महाराजांचा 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 विजय असो! विजय असो! जाणता राजा शिवाजी महाराजांचा विजय असो! जाणता राजा शिवाजी महाराजांचा विजय असो! जाणता राजा शिवाजी महाराजांचा विजय असो! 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 सिंहासनाधीश्वर शिवाजी महाराजांचा विजय असो! सिंहासनाधीश्वर शिवाजी महाराजांचा विजय असो! सिंहासनाधीश्वर शिवाजी महाराजांचा विजय असो! अष्टावधानी शिवाजी महाराजांचा विजय असो! अष्टावधानी शिवाजी महाराजांचा विजय असो! अष्टावधानी शिवाजी महाराजांचा विजय असो! जय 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 शिवाजी! जय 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 भवानी! जय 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 शिवाजी! जय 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 भवानी! जय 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 भवानी! महाराज की जय! हर हर महादेव! हर हर महादेव! हर हर महादेव! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय असो.